Special report, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावर झालेल्या आंदोलनात संयमानं परिस्थिती हाताळत अभूतपूर्व पेचातून मार्ग काढण्यात अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला यश आलंय. खरं तर हे सरकार आणि आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे देखील या कसोटीत जिंकले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बंद दाराआड चर्चा न करता लाखो आंदोलनकर्त्यांसमोर खुली चर्चा करणं ही सोपी गोष्ट नक्कीच नाहीये. ही गोष्ट लीलया पार पाडली जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी. खऱ्या अर्थानं विखे पाटील हे फडणवीस सरकारचे वास्तववादी संकटमोचक ठरलेत. नमस्कार, मी कोमल, आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. Manoj Jarange पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या यशात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जशी संयमी भूमिका घेतली तशीच भूमिका घेतली मनोज जरांगे पाटलांनी. मात्र त्याही पेक्षा संयमाची कसोटी लागली ती मराठा आरक्षणासाठी स्थापन करण्यात आलेल्या उपसमितीचे अध्यक्ष असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांची. यावर हा आमचा खास रिपोर्ट. काही वर्षांपूर्वी ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या राळेगण सिद्धी येथील उपोषणात गिरीश महाजन यांनी अण्णांची मनधरणी केली आणि अण्णांनी उपोषण सोडलं. त्यावेळी गिरीश भाऊ हे तत्कालीन फडणवीस सरकारसाठी संकटमोचक ठरल्याची चर्चा झडली. याशिवाय अण्णांसोबत त्या आंदोलनादरम्यान जी चर्चा व्हायची ती बंद दाराआड व्हायची. त्या चर्चेला गिरीश महाजन यांच्यासोबत राळेगण सिद्धीमधील एक स्थानिक गट कायम राहायचा. त्या गटासोबत गिरीश महाजन आधी चर्चा करायचे, तो गट सांगेल तसं गिरीश महाजन अण्णांसोबत बोलायचे आणि या साऱ्या चर्चा व्हायच्या त्या बंद दाराआड. काल मुंबईतील आंदोलनात जरांगे पाटलांनी कोणीच मध्यस्थ ठेवला नव्हता आणि चर्चा देखील चॅनलवाल्यांचे माईक आणि कॅमेरे चालू ठेवून. बाका प्रसंग असताना राधाकृष्ण विखे पाटलांनी अत्यंत चाणक्षपणे आणि संयमी भूमिका घेतली. व्यासपीठावर येताच विखे पाटलांनी जरांगे पाटलांसोबत समोर उपस्थित आंदोलनकर्त्या मराठ्यांना अभिवादन केलं. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बराच काही सांगून जात होता. त्याच आत्मविश्वासानं विखे पाटलांनी या उपोषणाचा समारोप केला आणि हातात माईक घेत जरांगे पाटलांसोबत संपूर्ण मराठा बांधवांचे आभार मानले. मराठ्यांच्या आरक्षणाचे क्रेडिट जरांगे पाटलांनी विखे पाटलांना दिलं, मात्र दुसऱ्या क्षणाला त्यांनी हे क्रेडिट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसोबत आरक्षणासाठी गठीत उपसमितीला दिलंय. खरं तर यासाठी खूप मोठं काळीज लागतं आणि मनाचा मोठेपणा देखील. तोच मोठेपणा विखे पाटलांनी काल लाखो मराठ्यांना जसा दाखवून दिला तसाच दाखवून दिला तो राज्यातील सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांनाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लाखो मराठे मुंबईत तळ ठोकून बसलेले, त्यातही अनेकांचा रोष राज्याचे नेतृत्व करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्यावरच. फडणवीसांमुळेच आरक्षण मिळण्यास अडचण येत असल्याचा सर्वांचाच सूर.
अशा परिस्थितीत मराठा आरक्षणासाठी मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण Vikhe Patil यांची निवड जाहीर करण्यात आली. मुंबईत मराठ्यांचा मोर्चा येण्यास सात आठ दिवस बाकी असताना विखे पाटलांच्या नावाची घोषणा झाली. सात दिवसात काहीच होणार नाही असं वाटत असताना विखे पाटलांनी शेवटच्या तीन दिवसात रॉयल स्टोन बंगल्यात ठाण मांडलं. विविध अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चर्चा करतानाच आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबईत आलेल्या मोर्चेकऱ्यांच्या विरोधात ब्रशब्द न बोलता या मोर्चेकऱ्यांच्या विरोधात बोलणाऱ्यांना त्यांनी अडवलं. जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी जाऊन कसलेल्या मुरंबी नेतृत्वानं जे करायचं असतं तेच विखे पाटलांनी केलं. स्वतः हातात माईक घेऊन आंदोलनकर्त्यांसमोर जरांगे पाटलांना समजून सांगत प्रसंगी लोणी प्रवरात या असं बोलतानाच ती वेळ तुमच्यावर येणार नाही असं आश्वस्त करताना उपोषणाच्या समारोपात स्वतः हातात पुन्हा माईक घेत संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जयघोष करत मराठ्यांचे आरक्षण प्रश्न सोडवण्याचे श्रेय देवेंद्र फडणवीस यांना विखे पाटलांनी दिलंय. अत्यंत धूर्त आणि संयमी भूमिका त्यांनी घेतली आणि तीच भूमिका सरकारच्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारसाठी संकटमोचक ठरली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर संपूर्ण राज्यात सरकारच्या विरोधात वातावरण तापलं असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत संयम बाळगला. राज्यातील गुंतवणूक आणि रोजगारांचे सामंजस्य करार त्यांनी या परिस्थितीतही केले. आंदोलनाच्या निमित्तानं सातत्यानं टीका होत असतानाही ते स्थितप्रज्ञ राहिले. कोणाही बाबत आकस व्यक्त न करण्याचं भान ठेवत मराठा समाजाचे प्रश्न कसे सुटतील यासाठी ते सातत्यानं सर्वांच्या संपर्कात राहिले. खरं तर जरांगे पाटलांकडे राज्य सरकारचा प्रस्ताव देण्याआधी आणि त्यावर चर्चा होण्याआधी चर्चेच्या फेऱ्यांवर फेऱ्या होता कामा नये याकडे फडणवीस यांनी कटाक्षानं लक्ष दिलं आणि त्याची प्रचितीही आली. एकाच बैठकीत जरांगे पाटील उपोषण सोडवतील अशा पद्धतीनं प्रस्ताव देण्यात आला. दुसरीकडे आंदोलक कितीही आक्रमक झाले तरी पोलिसांनी कुठेही बळाचा वापर करायचा नाही अशा सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या. त्याची काटेकोर अंमलबजावणी झाली. पोलिसांचा संयम सुटला असता तर जे काही घडलं असतं त्याचं सारं खापर फडणवीस यांच्यावरच फुटलं असतं. आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण Vikhe Patil यांचा रॉयल स्टोन हा बंगला गेले चार पाच दिवस याबाबतच्या शासकीय हालचालींचं केंद्र राहिला. इथं मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकांवर बैठका झाल्या. सर्व प्रश्न समजून घेत आणि आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवाचा उपयोग करत जरांगे पाटील यांना द्यावयाचा अंतिम मसुदा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका विखे पाटलांनीच बजावली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मागील आंदोलन मुंबईत धडकलं त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. त्यावेळी नवी मुंबईत एकनाथ शिंदे हे आंदोलनाला सामोरे गेले. यावेळी एकनाथ शिंदे आणि ajit pawar काहीसे तटस्थ भूमिकेत होते. मंत्री राधाकृष्ण Vikhe Patil यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणाबाबत उपसमिती गठीत केली. जरांगे हे मुख्यमंत्री तसेच सरकारवर टीका करत असताना विखे यांनी प्रतिवाद केला. जरांगे हे मुख्यमंत्री तसेच सरकारवर टीका करत असताना विखे यांनी प्रतिवाद केला नाही. ते संयमी भाषेत भूमिका मांडत राहिले आंदोलनावर टीका करणाऱ्यांनाही त्यांनी खडसावलं. जरांगे यांच्याशी चर्चेसाठी Vikhe Patil हे आझाद मैदानात आले, त्यावेळी त्यांनी आडेवेडे न घेता जरांगे यांची प्रत्येक मागणी चाणाक्षपणे हाताळली. उपोषण सोडताना जरांगे यांनी आंदोलनाच्या सांगतेचं श्रेय विखे यांना देण्याचा प्रयत्न केला, मात्र विखे पाटलांनी हे श्रेय तत्काळ फडणवीस यांना दिलं. फडणवीस यांच्यामुळेच आमची समिती निर्णय करू शकली असं ते म्हणाले. आमची फसवणूक झाली तर आम्ही तुमच्या घरी येऊ असं जरांगे पाटील यांनी म्हणताच जरांगे पाटील यांचे माझ्या घरी स्वागत आहे, पण त्यांना आंदोलनासाठी माझ्या घरी कधीच यावं लागणार नाही असं आश्वस्त करतानाच उपस्थित लाखो मराठा बांधवांनी विखे पाटलांना दिलेला प्रतिसाद निश्चितच नोंद घेणारा ठरला. त्याच मंचावर घोषणा देणं आणि जरांगे पाटलांना योद्धा म्हणून संबोधून विखे पाटलांनी जरांगे पाटलांसोबत आंदोलकांशी साधलेली जवळीक नेतृत्व परिपक्व असेल तर काय आणि कसं घडू शकतं हेच सिद्ध करून गेलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विखे पाटलांच्या या कृतीनं मराठ्यांसोबत जरांगे पाटलांच्या मनात भाजपासह फडणवीस यांच्याबद्दल असणारी कटुता नक्कीच कमी करणारी ठरेल आणि त्याचा प्रत्यय येत्या काही दिवसातच येईल. मात्र त्याचं श्रेय फक्त आणि फक्त Vikhe Patil यांच्या संयमी नेतृत्वालाच जाणार हे नक्की. उपोषण सोडण्याची वेळ आली त्यावेळी जरांगे पाटलांनीही अत्यंत संयमी भूमिका घेतली आणि सरकारसोबत आंदोलनकर्त्यांकडून होकार मिळवत उपोषण सोडलं. सरकारनं जो जी आर काढला किंवा आमच्या मागण्यांवर जे जी आर काढणार आहात त्यात आमच्या अभ्यासकांना वाटलं की काही त्रुटी आहेत, चुका आहेत तर त्या दुरुस्त केल्या जातील अशी हमी आम्हाला द्या असं जरांगे पाटील हे मंत्री Vikhe Patil यांना म्हणाले. त्यावर सरकार असं शुद्धीपत्रक नक्की काढेल असा शब्द Vikhe Patil यांनी देताच आंदोलकांनी दिलेला प्रतिसाद जरांगे पाटलांसोबत विखे पाटलांचं मराठा आरक्षण मिळवून देणारं नेतृत्व म्हणून सिद्ध करणारा ठरला. आरक्षणाची मोहीम फत्ते झाल्यानंतर राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या मराठा बांधवांनी जय जयकाराच्या गगनभेदी घोषणा देत आणि टाळ्यांचा अभूतपूर्व कडकडाट करीत आझाद मैदान अक्षरशः दणाणून सोडलं. त्यानंतर विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आपापल्या ठिकाणी विजयी मुद्रेनं रवाना झाले. खरं तर एखादा नेता बेमुदत उपोषणासाठी आझाद मैदानावर बसतो आणि सर्व शक्य अशक्यतांवर मात करत मराठा समाजाला न्याय कसा मिळवून देऊ शकतो याची प्रचिती हजारो समाज बांधवांना आली. आंदोलकांच्या वतीनं करण्यात आलेली एक एक मागणी आणि त्यावर सरकारनं घेतलेला निर्णय असं सगळं जरांगे पाटलांसोबत मराठा आंदोलन करताना विखे पाटलांनी समजावून सांगितलं. आंदोलनाच्या खुल्या व्यासपीठावर Vikhe Patil यांच्या बोलण्यात आणि समजावून सांगण्यात अत्यंत स्पष्टता होती. त्यामुळेच जरांगे पाटलांसोबत आंदोलनकर्त्या मराठा बांधवांच्या गळ्यातील Vikhe Patil हे ताईत झालं. आंदोलनकर्त्यांशी बंद खोलीत चर्चा करण्याऐवजी खुल्या व्यासपीठावर हजारो मीडिया बांधवांसमोर, जनसमुदायासमोर चर्चा करण्यासाठी असणारे वाघाचे काळीज विखे पाटलांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशभरातील जनतेला याची देही याची डोळा पाहण्यास अनुभवायास मिळाले. आपणास आमचा हा स्पेशल रिपोर्ट कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.